नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अवकाळी पावसात नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय अवकाळी पावसामध्ये टोमॅटो पिकातील शेंडा करपा असेल, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव थांबवून आपल्याला फळाची साईज कशी बनवता येईल, पानं शेवटपर्यंत कसे टिकवता येईल, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत, ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, खाली जर आपण बघितलं पानं पिवळी पडतायत, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणात आहे. वरती शेंडा जर आपण बघितला, शेंड्याला करपा येतो. काही शेतकऱ्यांची अडचण आहे, काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, फळ सेटिंग चांगलं झालंय, फळ फुगत नाहीये, तिरंगा येतोय, फळ जागच्या जागी थांबतंय, फुलांचं सेटिंग होत नाही. मग अशा वेळेस या अवकाळी स्वरूपाच्या पावसामध्ये आपण हा पाऊस सुरू असताना कसं कामकाज केलं पाहिजे? प्रामुख्याने गेरवा, शेंडा करपा या रोगाचा प्रादुर्भाव थांबवून आपल्याला फळाची साईज कशी बनवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. होणारा अवकाळी पाऊस आणि पुढं देखील सप्टेंबर महिन्यामध्ये, ऑगस्ट महिना सुरू आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 18, 19, 20, 21, 22 तारखेला खूप मोठा पाऊस होईल आणि या पावसामध्ये आपले टोमॅटो जगवण्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये काय करता येईल. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी बघितला, ज्यांनी प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं, परंतु आता क्रिएटिव्ह रोग आल्यानंतर आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष नवनाथ गुंजाळ, राहणार म्हाळसापुरे, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट निफाड तालुका.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. संतोष
नवनाथ गुंजाळ.
आवाज काय आज खाल्लं नाही का? उपवास होता का?
<laughs> संतोष नवनाथ गुंजाळ.
बरं. आपला मोबाईल नंबर?
8888917009.
88 88
91 7009.
7009. आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे आपण जिथं उभे आहोत?
60 दिवसात झाला.
60 दिवसात झाला. त्या बाजूला तोडा सुरू झालेला आहे.
तोडा चालू झाला.
एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून आणि कधी मिळाली?
आमच्या दाजीकडून माहिती झालं, तुमचा मोबाईल नंबर वगैरे सगळं भेटलं, त्यानुसार आपण तुमच्याकडं प्लॉट बुकिंग केला.
अच्छा, रजिस्टर केला.
रजिस्टर केल्यानंतर तुम्ही सांगा त्या हिशोबानं आम्ही शेड्यूल चालवतो.
काय वाटलं तुम्हाला?
एकदम तुफान रिझल्ट. <laughs> आणि एकदम रिझल्ट एक नंबर आहे.
अगदी खरं खरं सांगा, कारण हा प्रश्न मी का विचारतोय दादा, की बहुतेक ठिकाणी मी बघतोय, तुम्ही सगळे बघताय, मी स्वतः होरपळून निघालोय गेल्या 15-20 वर्षापूर्वी.
काही काही
तेव्हा सोशल मीडियाचा एवढा वापर नव्हता, पण आज जर आपण बघितलं सोशल मीडिया, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, कुठंतरी बॉटल लावली आणि हे जे सेटिंग दिसतंय, हे सेटिंग भरघोस सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, या बाजूला बघतोय, या सेटिंगजवळ एक बॉटल ठेवायची आणि मग तो फोटो व्हायरल करायचा. नक्की त्या बॉटलचा खरं रिझल्ट आहे की नाही याची शहानिशा शेतकरी करत नाही.
<laughs>
म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला परत एक प्रश्न विचारतो मी, डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवल्यानंतर तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतरची शेती यामध्ये उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पादनात वाढ झालेली दिसते का?
आम्ही मागच्या वर्षी 10 पान तांबट लावली होती. आम्हाला 50-55 हजार रुपये खर्च आला होता. यंदा आपण 1 एकर म्हणजे 45 गुंठे तांबटे, आपला खर्च लईत लई झाला असेल 60-70 हजाराच्या घरात गेला असेल 1 एकराचा. आणि
80-85 लाख रुपये पकडा. तुमचा तो पहिला प्लॉट सुरू झाला, त्याचे काही 1-2 तोडा झाला का?
हो, काल तिसरा तोडा होता, 31 जाळ्या निघाल्या.
काल तिसऱ्या तोड्याला 31 म्हणजे 50-55 कॅरेट गेले, 500 रुपये तर भाव मिळाला, बरोबर?
31. हो, गेले. <laughs> 575-600 पर्यंत.
म्हणजे जवळजवळ 50% तर पूर्ण एक 45 गुंठ्याचा खर्च तुमचा वसूल झालेला आहे.
हो, झालं.
आणि माल मला दिसतोय आणि हेच आपल्याला माल दिसतोय. बाजारभाव मी बऱ्याचशा वेळेस सांगितलं की 2024 हे वर्ष सुवर्ण वर्ष आहे. कमीत कमी 15 ते 20 रुपये किलोच्या खाली दर येणार नाही. मग त्यासाठी आपल्याकडे दर्जेदार माल आणि क्वांटिटी आपल्याकडे राहिली पाहिजे. एकरी कमीत कमी किमान 1500 कॅरेट आपल्याला जर मिळाले तर चांगले पैसे आपल्या हातात राहतील. त्यासाठी या अवकाळी पावसात, या ढगाळ हवामानात, सकाळी पडलेल्या दवधुक्यामध्ये आपण काय फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून आपला पाला चांगला राहील, पानं चांगले राहतील, नागाळीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यासाठी पहिली फवारणी तुमच्याकडं पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारणी इक्वेशन प्रो आणि डेलिकेटची केलेली असेल तर तुम्हाला पाऊस पडल्यानंतर एक कॉन्टॅक्ट फंगीसाईडचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. महत्त्वाचा स्प्रे आहे तो स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला 200 लिटर पाण्याला, 200 लिटर पाण्याला ग्रोस्टारचं टचअप 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे Z78 400 ते 500 ग्रॅम. जर तुम्ही इक्वेशन प्रोचा स्प्रे घेतलेला असेल तर Z78 400 ते 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, इमामॅक्टिन किंवा प्रोक्लेम नावाने जे आपण कीटकनाशक ओळखतो ते प्रोक्लेम 100 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाऊस खूप झालेला आहे, सऱ्यांमध्ये पाणी आहे, वापसा कंडिशन नाही, अशा वेळेस ड्रिपच्या माध्यमातून मुळांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आणि त्याचप्रमाणे पानं खराब होऊ नये, उशिरा येणारा करपा येऊ नये, शेंडा करपा ज्याला आपण म्हणतो, फळांवर ठिपके येऊ नये म्हणून जमिनीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं एकरी, नीट लक्षात घ्या, एकरी 1 लिटर प्लॅटिनम 1 ते 1.5 किलोपर्यंत टचअप आणि 2 लिटर ताक आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम ते 750 ग्रॅम कॉपर COC हे जमिनीतून सोडून घ्यायचं आहे. जर इक्वेशन प्रोचा स्प्रे दिलेला नाही तर डायरेक्टली तुम्हाला फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्यामधून टचअप 500 ग्रॅम, मेलिड्यू तुम्हाला घ्यायचं आहे 400 ग्रॅम आणि ॲम्प्लिगो 100 मिली. असा स्प्रे झाल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना नीट लक्षात घ्या, दुसरा पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी खूप महत्त्वाची फवारणी आहे. ती फवारणी किप्रोफिक्स, UPLचं किप्रोफिक्स, ज्याच्यामध्ये COC आहे, मेंकोजेब आहे, म्हणजे कॉपर आणि M45 साध्या भाषेत सांगायचं ठरलं तर. किप्रोफिक्स नाही मिळालं, कॉपर 400 ग्रॅम घ्या, M45 400 gram घ्या, इमिडा 100 मिली घ्या, असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. त्यानंतर फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, फळांवर कुठलाही डाग धब्बा बारीक बारीक डॉट येता कामा नये, त्यासाठी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. 200 लिटरला प्लॅटिनम 500 मिली, कराटे साधं कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे 200 मिली आणि कार्बेंडिझम बाविस्टीन नावाने ज्याला आपण ओळखतो ते कार्बेंडिझम आपल्याला घ्यायचं आहे 200 ग्रॅम. अशी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. फळ फुगायला अडचण येते, फळ फुगायला अडचण येते, पाऊस येण्याची दाट बारीक बारीक थेंब येत आहे, आवाज येतोय, तरी देखील आपण या ठिकाणी व्हिडिओ सुरूच ठेवणार आहे. भिजलं तरी मी घाबरणार नाही. अंतिम टप्प्यात आपल्याला फळ फुगवण्यासाठी जी स्लरी मी सांगितली, एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ, आणि त्या गुळामध्ये जर पाऊस येतोय सातत्याने तर त्या ठिकाणी तुम्हाला 1 किलो टचअप ॲड करून घ्यायचं आहे. रेग्युलर मी तुम्हाला सांगायचो 4 किलो सोयाबीन पिठाची स्लरी किंवा भरडा किंवा 4 किलो बेसन पीठ, ते न वापरता जर पाऊस सुरू आहे, वापसा कंडिशन कमी आहे, सातत्याने रोज 2 दिवसाआड पाऊस येतोय, वळवाचा दुपारून पाऊस येतोय, सकाळी फवारणी होती पण आपण खालून स्लरी काय दिली पाहिजे त्यासाठी स्लरी महत्त्वाची. परत एकदा गुंजाळ साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुमच्या वयातील जे तरुण शेतकरी महाराष्ट्रातील आहे, शेतीपासून म्हणजे शेतीजवळ येत आहेत, परंतु शेती तोट्याची का होती? योग्य डायरेक्शन मिळाल्यानंतर आपण टोमॅटो असेल इतर भाजीपाल्याच्या शेतीत Doctor Kisan सारखं मी म्हणत नाही आमचं मार्गदर्शन घ्या, परंतु योग्य डायरेक्शन घेतल्यानंतर खरोखर आपल्या शेतीमध्ये फायदा होऊ शकतो का?
100% होऊ शकतो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुमच्या वतीने?
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी Doctor Kisanचं शेड्यूल वापरलं पाहिजे.
नाही, माझं म्हणणं नाही Doctor Kisanचं,
डॉक्टर नाही नाही
माझं एकच वाक्यामध्ये पाऊस येतोय भिजू द्या, काय अडचण नाही, परंतु प्रत्येक शेतकऱ्याला सदन झालं पाहिजे.
नाही वापरलं पाहिजे, पण वापरलं पाहिजे प्रत्येकाने, आपल्या फायद्यासाठीच आहे ते.
डायरेक्शन योग्य घ्या, तुमचा फायदा होतोय.
योग्य
तुम्ही एखादं औषध मी सांगतोय आज व्हिडिओमधून, तर ते वापरल्यानंतर तुमचा फायदा झाला पाहिजे, त्याचा रिझल्ट आपल्याला आला पाहिजे, तरच त्याला स्वीकारा, हे माझं मत. काय वाटतं तुम्हाला?
100% वापरलंच पाहिजे.
तुम्ही वापरताय, तुम्हाला रिझल्ट येतोय, परंतु मी इतर शेतकऱ्यांना काय सांगतो, माझं डायरेक्शन घ्या, इतरही माझ्यापेक्षा खूप चांगले चांगले मार्गदर्शक आहे त्यांचं घ्या, परंतु कुठं तुम्हाला रिझल्ट येत नाही सोशल मीडियावर फक्त बॉटल लावलेले फोटो बघून त्या दिशेने वळू नका शेतकरी मित्रांनो.
रिझल्ट भेटला.
पाऊस येतोय येऊ द्या. आपला शेवटचा एक मुद्दा राहिलेला आहे की ह्या पावसामध्ये आपण टोमॅटो असेल इतर भाजीपाल्याची शेती जगवताना आपण योग्य डायरेक्शननी फंगिसाईडचा वापर, कॉन्टॅक्ट असेल सिस्टमॅटिकचा वापर, दोघं एकत्र, जसं मी टचअप आणि मेलिडोचा एकत्र स्प्रे सांगितला, इन्सेक्टिसाईड कारण अळीचा प्रादुर्भाव बऱ्याच शेतकऱ्यांना होतोय, त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी अदामा कंपनीचं ट्रासिडा एकरी साधारणतः 500 मिली घ्या, 200 लिटरला 250 मिली घ्या. त्याच्यामध्ये मेलिडिओ आणि टचअपचा एकत्र वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. वरती पानं गोळा होत आहेत, पानं वळत आहेत, त्यासाठी ट्रासिडा 250 मिली, त्या ठिकाणी ट्रासिडा 250 मिली, मेलिडिओ 400 ग्रॅम आणि टचअप 500 ग्रॅम. फळांना चमक टिकून राहण्यासाठी प्लॅटिनम 500 मिली, कराटे 200 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. स्लरी कशी द्यायची ते सांगितलं. शेंडा थांबतोय, वरचा शेंड्याला करपा येतोय, त्यासाठी फवारणी सांगितली. त्याचप्रमाणे शेंडा थांबल्यानंतर आपल्याला नवीन शेंडा सुरू करायचा आहे, त्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 4 किलो कम्फर्ट सोल्युशनच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वरद बायोटेक ते रिझल्ट घेतले. ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतले त्यांनी आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, माझं एकच तत्व आहे की आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण शेतकरी आहोत. मी इथं दुजाभाव करणार नाही, गुजराती मारवाडी हा संबंध नाही आहे, परंतु आपण एकमेकाला कसं पुढं नेता येईल. बाबा तुला चांगला रिझल्ट आला, तुझ्या बांधभावाला सांग, ऐकत असेल तर सांग, नसेल ऐकत तर विषय सोडून दे. तुझा फायदा होतोय, त्याचा फायदा कसा होईल याच्याकडे लक्ष द्यायला शिका. प्रत्येकाला वरती घेऊन या, प्रत्येकाला यावर्षी 2 पैसे कसे मिळवता येतील. टोमॅटोची शेती, इतर भाजीपाल्याची शेती असेल, द्राक्ष शेती असेल, या सगळ्या शेतीमध्ये यावर्षी खूप चांगला आपल्याला पैसा कमवण्याचा म्हणजे खूप चांगले चान्सेस आहे. त्याच्यासाठी योग्य डायरेक्शन, योग्य मार्गदर्शन, योग्य खतांचा वापर, योग्य बुरशीनाशकांचा वापर असेल, इन्सेक्टिसाइडचा वापर असेल, तो आपण केला पाहिजे वेळच्या वेळी. त्याचा फायदा मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की गेरवा असेल, शेंडा करपा असेल, फळाची फुगवण करताना आपण कसं व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं पाहिजे, त्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारण्या केल्या पाहिजे. आलेल्या पावसामध्ये रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू झाला आहे, मग ह्या जोरदार पाऊस असेल, रिमझिम पाऊस असेल, सकाळी आपल्याला 3 ते 5 तासापर्यंत उघडीप मिळते. सकाळी दव बादड असतं, मग त्या दव बादडामध्ये आपण कशा फवारण्या केल्या पाहिजे, त्यासाठी सकाळी कितीही दव असू द्या, त्या ठिकाणी तुमचं कॉपरयुक्त बुरशीनाशक सोडून त्या ठिकाणी जसं मी सांगितलं टच ऑफ मेलिडिओ असेल, प्रोक्लेम असेल, ॲम्प्लिगो असेल, त्याचप्रमाणे कुमानेल, झायरम 05234 5G असेल, प्लॅटिनम, कराटे बाविस्टीन असेल, जमिनीतील स्लरी असेल, त्याचप्रमाणे कम्फर्ट सोल्युशन असेल, या सगळ्यांचा वापर तुम्ही कसा केला पाहिजे त्याचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.